प्रत्येक महिलेने या बारा सवयी लावा आणि चाळीशी नंतरच्या शारीरिक समस्यांना गुड बाय करा. मंडळी, घरातील प्रत्येक स्त्रीने स्वतःच्या आरोग्याची काळजी घेतली तरच संपूर्ण कुटुंबाचे आरोग्य चांगले राहील. करिअर, संसार यात कायम गुंतवून घेणाऱ्या महिला स्वतःच्या आरोग्याकडे मात्र दुर्लक्ष करतात. त्यामुळे पुढे जाऊन या महिलांना आरोग्यविषयक समस्यांचा सामना करावा लागतो. खरं तर चाळीशी नंतरचा काळ हा खास स्त्रियांच्या हक्काचा असतो. या काळात त्या स्वतःला जास्त वेळ देऊ शकतात, परंतु आयुष्यभर मेहनत केल्यामुळे चाळीशी नंतर अनेक महिलांना शारीरिक व्याधींचा सामना करावा लागतो. शरीरातील हार्मोन्सची पातळी असंतुलित झाली की स्त्रियांना गुडघेदुखी, पाठदुखी यासारख्या समस्या भेडसावतात. परंतु याकडे दुर्लक्ष न करता त्याकडे वेळीच लक्ष दिलं पाहिजे. तसंच या काळात महिलांनी स्वतःची काळजी कशी घ्यावी आणि कोणत्या आरोग्यविषयक चांगल्या सवयी आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया. नंबर एक, संतुलित आहाराचं सेवन करा. ताजी फळे, भाज्या, शेंगा, धान्य, कडधान्य यांचा आहारात समावेश करा. नंबर दोन, मसालेदार पदार्थ, तेलकट पदार्थ, जंक फूड, प्रक्रिया केलेले पदार्थ खाणे टाळा. मद्यपान तसेच धूम्रपान करू नका. नंबर तीन, दररोज व्यायाम करावा. झुंबा करणे, चालणे, एरोबिक्स, पोहणे, जॉगिंग असे व्यायाम प्रकारातील कोणताही आवडीचा व्यायाम प्रकार करावा. नंबर चार, तणावमुक्त राहा. कामाचा तणाव, कुटुंब आणि इतर जबाबदाऱ्या या हाताळण्यामुळे ताणतणावाचा त्रास होऊ शकतो. एकाच वेळी इतर कामं केल्याने तणाव निर्माण होऊ शकतो. नंबर पाच, योगाभ्यास आणि ध्यान यासारख्या तणावमुक्त करणाऱ्या या सवयी लावून घेणे फायदेशीर ठरेल. नंबर सहा, ज्यांना गर्भधारणा करायची आहे त्यांनी यापेक्षा उशीर करू नका. त्याकरिता आधी योजना आखा. काही वेळेस I V F सारख्या प्रक्रियेचा देखील आधार घ्यावा लागू शकतो. नंबर सात, आपल्या आरोग्य तपासणीकडे दुर्लक्ष करू नका. आपण जर संतुलित आहाराचे सेवन करत असाल आणि नियमित व्यायाम करत असाल तरी देखील नियमित आरोग्य चाचणी करणे आवश्यक आहे. नंबर आठ, वेळोवेळी आपला रक्तदाब, थायरॉईड, रक्तातील ग्लुकोज आणि क्लो कोलेस्ट्रॉलची पातळी तपासून पहा. नंबर नऊ, गर्भाशयाचा कर्करोग रोखण्यासाठी आणि लवकर निदान करण्यासाठी तपासणी करणे आवश्यक आहे. नंबर दहा, महिलांनी नेत्र तपासणी, त्वचेची तपासणी, दंत तपासणी, मॅमोग्राम आणि पॅप स्मिअर चाचणी करून घ्यावी. नंबर अकरा, आपली हाडे आणि स्नायू मजबूत ठेवा. ऑस्टिओपोनिया आणि ऑस्टिओपोरोसिसने ग्रस्त असाल तर त्याकडे दुर्लक्ष करू नका. चाळीसीनंतर नियमितपणे कॅल्शियम घेणे अत्यंत आवश्यक आहे. नंबर बारा, कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी जास्त प्रमाणात असलेल्या आहाराचे सेवन करा आणि वजनावरती नियंत्रण ठेवा.
तर मंडळी, ह्या आहेत बारा सवयी ज्या प्रत्येक महिलेने वयाच्या चाळीशीनंतर स्वतःला नक्कीच लावून घेतल्या पाहिजे, जेणेकरून आपलं आरोग्य निरोगी राहण्यास मदत होईल. तर निरोगी आरोग्यासाठी या सवयी अवश्य लावा आणि आपलं आरोग्य उत्तम ठेवा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असल्यास, माहिती आवडली असल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा. तसेच ही माहिती गरजवंतांपर्यंत नक्की शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंच्या माहितीसाठी आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.